प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, बीएड द्वितीय वर्ष यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ समकालीन भारतीय समाज आणि शिक्षण चारशे बावीस क्रमांकाचा जो विषय आहे त्यातील महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग I am P प्रश्न व त्यांची उत्तरं आपण पाहूया. सर्व शिक्षा अभियानातील काही प्रमुख तरतुदी थोडक्यात स्पष्ट करा. पहा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जाण्याची दाट शक्यता आहे की सर्व शिक्षा अभियानातील काही प्रमुख तरतुदी थोडक्यात स्पष्ट करा. पहा, पहिली तरतूद आहे शाळांची सुविधा. म्हणजे या ठिकाणी प्राथमिक स्तराच्या ज्या शाळा आहेत इयत्ता पहिली ते पाचवी विद्यार्थ्यांच्या घरापासून एक किलोमीटरच्या आत आणि उच्च प्राथमिक शाळा सहावी ते आठवी तीन किलोमीटरच्या आत उपलब्ध करून देणे, प्रति दोन किलोमीटरच्या आत निम्न प्राथमिक शाळांसाठी एक उच्च प्राथमिक शाळा उपलब्ध करून देणे. या योजनेअंतर्गत पर्यायी शाळा, वस्ती शाळा, कुरण शाळा, साखर शाळा, शिक्षण हमी केंद्र इत्यादींची सुरुवात झाली. प्रत्येक बालकापर्यंत शिक्षण पोहोचण्यासाठी या योजनेची तरतूद करण्यात आली. म्हणजे शाळांची सुविधा ही सर्व शिक्षा अभियानातील काही प्रमुख तरतूद आपल्याला सांगता येईल. त्यानंतर शिक्षकांची नियुक्ती, याच्यामध्ये प्रति चाळीस विद्यार्थ्यांमध्ये एक शिक्षक याप्रमाणे प्रमाण निश्चित करण्यात आलं. त्यानंतर निरंतर आर्थिक सहाय्य, म्हणजे सर्व शिक्षा अभियानांतर्गत केंद्र आणि राज्य शासनाकडून आर्थिक सहाय्य करण्यात आलं. पहा, मुली व मागासवर्गीयांच्या शिक्षणावर विशेष भर. या ठिकाणी सर्व शिक्षा अभियानांतर्गत मुली आणि मागासवर्गीयांच्या शिक्षणावरती विशेष भर देण्यात आला. शारीरिक व मानसिकदृष्ट्या अपंग असलेल्या मुलांसाठी विशेष तरतूद, भौतिक सुविधा, शिक्षकांचं प्रशिक्षण, मध्यान्ह भोजन योजना आणि संगणक प्रशिक्षण असे या ठिकाणी सर्व शिक्षा अभियानातील प्रमुख तरतुदी आपल्याला स्पष्ट करता येतील. शाळांची सुविधा, शिक्षकांची नियुक्ती, निरंतर आर्थिक सहाय्य, मुली व मागासवर्गीयांच्या शिक्षणावर विशेष भर, शारीरिक व मानसिकदृष्ट्या अपंग असलेल्या मुलांसाठी विशेष तरतूद, भौतिक सोयीसुविधा, शिक्षण प्रशिक्षण, मध्यान्ह भोजन योजना आणि संगणक प्रशिक्षण हे या ठिकाणी सर्व शिक्षा अभियानातील ज्या महत्त्वाच्या तरतुदी आहेत या तरतुदी आपण या ठिकाणी पाठ करणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्व शिक्षा अभियानाचे उद्दिष्टे स्पष्ट करा. पण आता काय उद्दिष्ट आहे तर सहा ते चौदा वयोगटातील मुलांना दाखल करणे हे महत्त्वाचं उद्दिष्ट आहे सर्व शिक्षा अभियानाचं आहे. पहा, म्हणजे या ठिकाणी सहा ते चौदा वर्ष वयोगटातील जी मुलं आहेत त्या मुलांना या ठिकाणी काय करायचं आहे, शाळेमध्ये दाखल करायचं आहे. त्यानंतर सर्व मुलांचे पाच वर्षाचे प्राथमिक शिक्षण दोन हजार सात पूर्वी पूर्ण करणे, म्हणजे दोन हजार सात पूर्वी सर्व मुलांचे प्राथमिक शिक्षण पूर्ण करणे.
सर्व मुलामुलींचे आठ वर्षाचे प्राथमिक शिक्षण दोन हजार दहापर्यंत पूर्ण करणे, लिंगभेद व सामाजिक विषमता दूर करणे, शंभर टक्के उपस्थितीचे उद्दिष्ट साध्य करणे असे या ठिकाणी सर्व शिक्षा अभियानाचे उद्दिष्टे त्या ठिकाणी होते पहा. त्यानंतर मध्यान्ह भोजन योजनेचे स्वरूप स्पष्ट करून ठळक वैशिष्ट्ये स्पष्ट करा. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. मध्यान्ह भोजन योजनेचे स्वरूप स्पष्ट करून ठळक वैशिष्ट्ये स्पष्ट करा. याच्यामध्ये काय स्वरूप सांगता येईल? तर प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाचे उद्दिष्टे साध्य करण्यासाठी विद्यार्थ्यांचे शाळेतील पटनोंदणी शंभर टक्के करणे, उपस्थितीचे प्रमाण शंभर टक्क्यापर्यंत वाढवणे, गळतीचे प्रमाण शंभर टक्के थांबवणे, तसेच विद्यार्थ्यांच्या पोषणाचा स्तर वाढवणे यासाठी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला केंद्र शासनाने ही शालेय पोषण आहार योजना सुरू केली. त्याचं वैशिष्ट्य पहा, म्हणजे हे स्वरूप थोडक्यात लिहायचं. मग पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला केंद्र शासनाने ही शालेय पोषण योजना शालेय पोषण आहार योजना सुरू केलेली आहे. त्याचं वैशिष्ट्य काय आहे? तर शिक्षणाचे सार्वत्रिकरण होण्यासाठी उपयुक्त आहे. त्यानंतर विद्यार्थी पटनोंदणी व उपस्थितीचे प्रमाण वाढवावे किंवा वाढवणे याच्यासाठी या योजनेचं प्रमुख वैशिष्ट्य होतं पहा. विद्यार्थ्यांची गळती रोखणे, भेदभाव नष्ट करणे, शैक्षणिक गुणवत्ता वा वाढवणे, मुलांचे योग्य पोषण करणे आणि कुपोषण कमी करणे अशा वेगवेगळ्या वैशिष्ट्यांनुसार हे शालेय पोषण आहार योजना सुरू झाली होती. ते जे वैशिष्ट्य आहेत, सात वैशिष्ट्य या ठिकाणी दिलेले आहेत, ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरावरील मुलींच्या शिक्षणासाठी कोणकोणत्या प्रोत्साहनपर योजना आहेत? पहा, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरील मुलींच्या शिक्षणासाठी कोणकोणत्या प्रोत्साहनपर योजना शासनाने राबवल्या आहेत? तर सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना. पहा, म्हणजे स्वर्गीय मुलींचे प्राथमिक शाळेतील गळतीचे प्रमाण कमी व्हावे यासाठी इयत्ता पाचवी ते दहावीमधील अनुसूचित जाती, एस सी, विभुक विमुक्त विमुक्त जमाती, व्ही जे एन टी, विशेष मागासवर्ग एस बी सी या प्रवर्गातील शासनमान्य शाळेत शिक्षण घेणाऱ्या मुलींना या योजनेचा लाभ घेता येतो. या योजनेअंतर्गत इयत्ता पाचवी ते सातवीमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलींना शैक्षणिक वर्षात दहा वर्ष ते दहा महिने प्रति रुपये साठ व आठवी ते दहावीमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलींना शैक्षणिक वर्षात दहा महिने प्रतिमाह रुपये शंभर दिले जातात. या योजनेसाठी पालकाला उत्पन्नाची कोणती अट नाही. म्हणजे सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत मुलींना या ठिकाणी काय केलं जातंय की वेगवेगळे म्हणजे पैसे या ठिकाणी दर महिन्याला दिले जातात. त्यानंतर मुलींसाठी उपस्थिती भत्ता, याच्यामध्ये देखील प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करण्यासाठी उपस्थिती भत्त्याची तरतूद करण्यात आली आहे. प्राथमिक शाळेतील मुलांच्या मुलींचे गळतीचे प्रमाण कमी करून उपस्थितीचे प्रमाण वाढवणे हा या योजनेमागील उद्देश होता. यामध्ये इयत्ता पहिली ते चौथीमध्ये शिकत असलेल्या आदिवासी, बिगर आदिवासी भागातील अनुसूचित जाती, विमुक्त जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्गातील दारिद्र्यरेषेखालील कुटुंबातील मुलींना शाळेत नियमित उपस्थित राहिल्यास प्रतिदिन एक रुपया उपस्थिती भत्ता दिला जातो. म्हणजे मुलींसाठी उपस्थिती भत्ता म्हणजे एक रुपया उपस्थिती भत्ता या ठिकाणी मुलींना दिला जातो. मुलींच्या माध्यमिक शिक्षणासाठी राष्ट्रीय प्रोत्साहन योजना देखील या ठिकाणी आय म्हणजे अवलंबली गेली आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरावरील मुलींच्या वसतिगृहांचे बांधकाम व कार्यान्वयन कार्यान्वयन करणे हे देखील या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर अहिल्याबाई होळकर मोफत एस टी पास योजना हे देखील म्हणजे उच्च प्राथमिक व माध्यमिक स्तरावरील मुली शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून महाराष्ट्र शासनाने मुलींसाठी अहिल्याबाई होळकर मोफत एस टी पास योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत उच्च माध्यमिक स्तरापर्यंत शिक्षण घेणाऱ्या मुली घरापासून ते शाळेच्या ठिकाणापर्यंत एस टीने मोफत प्रवास करू शकतात. त्यासाठी त्यांना मुख्याध्यापकाद्वारे अर्ज करून पास मिळवता येतो. म्हणजे या ठिकाणी मुलींना अहिल्याबाई होळकर मोफत एस टी पास योजना देखील देण्यात आली. अशा पद्धतीने माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरावरील मुलींच्या शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना, मुलींसाठी उपस्थिती भत्ता, मुलींच्या माध्यमिक शिक्षणासाठी राष्ट्रीय प्रोत्साहन योजना, माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरावरील मुलींच्या वसतिगृहांचे बांधकाम व कार्यान्वयन, अहिल्याबाई होळकर मोफत एस टी पास योजना या योजना या ठिकाणी प्रोत्साहनपर दिल्या जातात. पहा, त्यानंतर शालेय व्यवस्थापनात I C टीचा वापर कसा कराल? तर शासनाच्या ध्येय धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी I C टीचा वापर आपण शालेय व्यवस्थापनात करू शकतो. बायोमेट्रिक पद्धतीने कर्मचारी उपस्थिती व नोंद. पहा, या ठिकाणी शालेय व्यवस्थापन कर्मचाऱ्यांची उपस्थिती बायोमेट्रिक पद्धतीने घेऊ शकतो. त्याचबरोबर विद्यार्थ्यांची देखील उपस्थिती बायोमेट्रिक पद्धतीने आपण नोंदवू शकतो. विद्यार्थी डाटाबेस, विद्यार्थ्यांचा सगळा डाटा एक प्रकारे व्यवस्थित सेव्ह करायचा असेल तर I C टीचा वापर आपण करू शकतो. ई ग्रंथालय, शालेय व्यवस्थापनासाठी सी सी टी व्ही कॅमेरे याचा देखील आपण या ठिकाणी I C T अंतर्गत वापर वापर करू शकतो. वेबसाईटवरून शालेय उपक्रम व कार्याची माहिती पहा, वेगवेगळे शालेय उपक्रम असतील, वेगवेगळे घटक असतील, या घटकांची माहिती आपण काय करू शकतो, वेबसाईटवरती सर्च करून या ठिकाणी विद्यार्थ्यांना देऊ शकतो. म्हणजेच या ठिकाणी आपण शालेय व्यवस्थापनामध्ये I C टीचा वापर करू शकतो. पहा, म्हणजे शालेय व्यवस्थापन चांगल्या प्रकारे आणि सुनियोजित होण्यासाठी हे I C T in हे I C टीचा वापर हा खूप महत्त्वाचा या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी बी एड द्वितीय वर्ष या बी एड द्वितीय वर्षातील जो समकालीन भारतीय समाज आणि शिक्षण हा जो विषय आहे त्या विषयातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं या व्हिडिओमध्ये पाहिली आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझा channel V P N educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करावे.